निजीला नको ये नाही येत. फोटो फोटो पण काढ. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत विरारला आणि गुढीपाडव्यानिमित्त आज आहे आमच्या भाच्याचं नामकरण सोहळा. तिकडे बघताय मालिश चालली आहे तिकडे भाच्याची आणि इकडे डेकोरेशन सर्व चालू आहे इकडे. नाही नाही आराम तुम्ही सर्व डेकोरेशन बघताय इकडे चालू आहे, लायटिंग वगैरे चालू केलेलं आहे, सर्व पसारा पडलेला आहे. आज आता वाजले 10, त्याच्यामुळे सकाळी सकाळी हा डेकोरेशन पूर्ण झालेला आहे, पण थोडासा बाकी आहे. पाळण्याला इकडे सजवलेली आहे त्या साईडला. आणि वैदू बघताय फिरायला गेलेले आता आली. आणि इकडे इशू बघताय तुम्ही समोर, आणि इकडे फुगवणे चालू आहे. तर अशा प्रकारे आता आपण इथून एका घरभरणीला, म्हणजे भाऊजींची घरभरणी आहे भाऊजींच्या घरात, म्हणजे तिकडे सुद्धा जाणार आहोत. आणि हे डेकोरेशन आले आहे, डेकोरेशनमध्ये आपल्याला कमी किमतीमध्ये एवढा डेकोरेशन करून देतात. इकडे बघताय हा सर्व एकदम क्लास डेकोरेशन, प्रोफेशनल टाईप.
आता जरा कसं भरलेलं आहे. शी यार, घेऊ नका हे माझं.
तिकडे मालिश चालू आहे बाबूची, तिथं जेवण सर्व चालू आहे इकडे या साईडला. हे बघ, हे थांबा, मी लहान लहान पोरं बघता स्पीकर घेऊन चाललेत. हा
मोबाईलची कॉड त्याला लागायला लावायला.
कुठची बघतो चार्जिंगची ना. ए बाबू थांब थांब थांब, मामासकड चालली हो ना, मामासकड बाबू.
मामाकडे चाललोय सांग पप्पाला, सांग मामाकडे चाललोय मी.
चला आता आम्ही इकडे चाललोय मेवण्याकडे, बघूया आता.
कशी इशू काय इशू असते कशी इशू हस ही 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 हस. चलो बोल पप्पाच्या कॅमेऱ्यात बोल बोल सांग सांग. काय करतो पूजा करायची.
अरे आले तिकडे सगळी माणसं, काका वगैरे आहेत ना.
झाला पण गिफ्ट देऊन, गिफ्ट देऊन झाला पण. इकडे काका बसले. कोण घरात, कोण घरात?
हाय भाऊजी.
हाय.
हाय जावई.
हे तर आमचं असतं सगळीकडं.
का माझी पण.
हो मग काय टेन्शन नाही. रविनाच्या साखरपुड्याला तर हेच तर घेऊन या ना, कशाला पाहिजे काय.
मग हेच घेऊन येणार आहे. इकडे बघताय रूम. अरे ले
या भाजी.
पूजा चालू झालेली आहे इकडे.
मावशीला तरी गंध लाव पहिला. याला पहिला गंध लावा.
हा, आणि पाठचा ते सगळं.
गणपतीच्या चरणाजवळ नारळावर ते ह्याच्यावरती लाव.
गणपतीच्या पण नारळाला पण लाव.
हा हाताच ना काढेल ना तो देव.
हा गावचा देवाचं नाव ही पूर्ण पेटली.
तुमचाच आहे तो.
हो तो हवेने आली ना, असू दे दुसरी पण ती आपण करू. ही पेटते ना आपली चांगली, ही आरतीसाठी फक्त पेटते.
त्याला लाव हळद कुंकू आणि देवाचं नाव घे आणि इथं ठेव साईडला.
हो घरच्या देवाचं ना,
घरच्या देवाचं.
त्याला विड्या पण नाही ना, ती विड्या ठेवील नंतर नारळाच्या बाजूला. बाबू
हा, आणि आरती आरती मांडते.
तांदूळ घे आणि पाया पड. झाला व्यवस्थित सगळा सर्व हे कर आणि सुख शांती दे.
हा, सुख शांती घे, आरती डोकडे.
वर
तुला काय हवं तर माग अजून. काय चुकलं असलं तर माफ कर.
आवाज नाही आला.
गणपती बाप्पा मोरया.
गुड्डी काय आवाज नाही आला. नाही ना.
पाया पडू.
हलायला बघतो लगेच. हा घ्या.
हा बा फोटो
अरे पण देव नाही दिसणार जावाय ना. निघे मावशी.
Photo photo.
हा.
इकडे बघा, इकडे बसा, खालती बसा, खालती.
नाही बसू.
खालती बसा.
राहू दे. तू मामाकडे जाऊन आली ना बाबू? मामाकडे जाऊन आली ना, मामाची रूम बघून आली. चला आता इकडे पब्लिक आलेली आहे. इकडे बघता चपला. हा? रोशनी आत्या बघ.
फुलांचं हे तिथे.
बोलू मम्मी पप्पांना.
त्याच्याने टोपरे झाल्या.
तू रोज घेतस ना आणि आज
गोपाळ घ्या. मी बोलले ना साधेव घ्या, तुम्ही बोलायचं कृष्णा घ्या. असे असं.
महादेव, महादेव ना.
महादेवाला ना.
एक्सप्रेशन पण चेहऱ्यावरचे.
एक नको आहे ना.
महादेव घ्या कोणी, महादेव घ्या.
खालून ते खालून देऊ ना पहिलं पाळण्यात ठेवा. असं डोकं ठेवलं इकडे.
हा? कॅमेरा चालू आहे.
ओ भाऊजी, या आतमध्ये.
अहो.
ओ भाऊजी, ओ पप्पा.
हा. जी गोपाल साईडला.
नको वाजवू रे खुळखुला, निज निज बाळा, नको वाजवू रे खुळखुला. सोनियाचा पाळणा रेशमाच्या दोऱ्या झोका देते नाना परी. श्रीकृष्ण गाऊनी फुलाने जडते लागू दे डोळा, निज निज
अरे राजा उठ.
नको वाजवू रे
गाण्यात गाण्यात नीज नीज निजला.
नको वाजवू रे परी करीत चंद करीत चंद पुरविते बाळाची. केशर दूध दुधात साखर लोण्याचा गोळा, निज निज बाळा, नको वाजवू रे खुळखुळा, निज निज बाळा, नको
निजला.
निघला तो, निघला तो, त्याला झोपून इथंच. तिला इकडे
हा पोचला पोचला.
ईशानी ईशानी.
अजून एक 5 वर्षांनी
ती नाही रडत ना. हो काढत राहते म्हातारी व्हायचं.
दे इकडे दे.
जा.
आणि बाई मी काय बोलते, आत्या कुठे गेली? आत्या थांबा.
कुठे गेली पप्पा?
नाही सोनू, तुला काय नाही करत आई.
लवकर.
रडू नको तो बाबू.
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 काढ फोटो काढ.
Smile smile. ओ
ओ
तू रडू नको, तू बाबू रडेल. नाही सोनू, रडायचं नाही राजा.
आता हळवताना रडवते, नंतर नाही रडणार.
काय फोटो फोटो पण काढ. शिवाय शिवाय.
शांत झाली बबडी. ए काढ फोटो काढ.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
घेऊन उभी आहे, काढतच नाही फोटो. थांब थांब.
चलो.
विशाल कुठे गेला? बोला.
हो
अरे फोटोग्राफर कुठे गेला? आम्हाला धुवून दे लगेच.
हो, धुवून देऊ आता तुम्हाला, धुवून देऊ.
सगळं लुटला बघ तो.
रडायला लागला, रडायला लागला.
उठला उठला.
धुवून चांगलं सर्फ मध्ये टाकून दे.
थांबा हो काकी.
तो पान्ना आलो. ए पान्ना आलो दोघांनी. का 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 बघ, टोपी पडली बघ, टोपी पडली.
थांब आता नको हलूच पाळणा, हलू नको, थांब हलू नको.
आता नको हलवतो काय आपलं.
काय ग ही पूजा यायला का
सगळे आहेत.
हो ग, ए पाण्यात कुठं शिरतोय?
आई विचारते.
परत घे, घे घे परत. इकडे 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 इकडे. चला जेवायला, इकडे जेवण आहे. आता आपण वरती टेरेसवरती आलोय जेवण्यासाठी. जेवण्यासाठी बघताय भाजी आहे वाटाण्याची, दाल भात.
आणि ही वैदू आहे. कशी जेवते बघा. सगळा झाला, दोन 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 जिलेबी खाते, अजून किती जिलेबी खाशील?
सगळ्यांनी, अरे तू दिली, परत आईने दिली, परत भाजी होती, सगळ्यांनी जिलेबी दिली. आता मी टाकते.
बघा बघा, प्रमुख पाहुणे आले ते.
प्रमुख पाहुणे आलेले आहेत मंडळींचा आभार आहे.
हाय कर, हाय कर सोनू, बाय कर मम्माला, बाय कर.
टाटा टाटा टाटा.
टाटा. हे बघ इथे टाटा कर. हे नेपाळी ते बघ, टाटा कर, टाटा.
ह्या आमच्या अमिषा ताई आणि ह्या आमच्या प्राची ताई, ठीक आहे.
हाय हाय. आणि ही आमची इश्कू, ही इशू आमची इशू.
आणि ह्या रोशनी ताई आणि ही माझी इशी, ही माझी इशी.
हा, मला व्यवस्थित घे, मी व्यवस्थित नाही आहे.
हे आमचे अहो, असं पण बोल.
ते तर सांगितले, हे आमचे आहो.
या
हे आमचे नाही, माझे.
अहो मी तुम्हाला सांगत होते की असं बोला. हो या की इथे.
माझे माझे.
हे आमचे भाऊजी अहो. हे आमची
असं बघ, असं बघ, कसं. हा.
मोठी आहे जरा. मोठं झाला का होईल.
राहू दे, चालेल. ती नंतर काय चालणार.
तिकडे बघ. आणि अशा प्रकारे आता आपण व्हिडिओ संपवतोय. Thank you for watching. Like करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.